D N A news Nashik, शोध सत्याचा.
गोदावरी किनाऱ्यावर प्रदूषणमुक्त छटपूजा, मनपाची स्वच्छता मोहीम यशस्वी. सहा टन निर्माल्य संकलनानं नाशिकने दिला स्वच्छतेचा आदर्श. नमामी गंगे उपक्रमाअंतर्गत मनपाची सखोल स्वच्छता, भाविकांचे सहकार्य कौतुकास्पद. पंचवटी विभागातील गोदावरी नदी काठावरील गंगा घाट, रामकुंड व नांदूरघाट परिसरात उत्तर भारतीय बांधवांनी छटपूजा मोठ्या श्रद्धा, उत्साह आणि प्रदूषणमुक्त वातावरणात संपन्न केली. नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक सौ मनीषा खत्री यांच्या आदेशानुसार गोदावरी संवर्धन कक्ष उपायुक्त नितीन पवार आणि घनकचरा व्यवस्थापन विभागाचे उपायुक्त व संचालक अजित निकत यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. विभागीय अधिकारी मदन हरिश्चंद्र व स्वच्छता निरीक्षक संजय दराडे यांनी छटपूजा आयोजक आणि भाविकांना प्रदूषणमुक्त पूजा करण्याचं आवाहन केलं. भाविकांना पूजनानंतर निर्माल्य व पूजेचं साहित्य कलशात टाकणे, प्लास्टिकचा वापर टाळणं, नदीपात्रात हार, फुले, कपडे, दिवे न सोडणं तसेच परिसरात धूम्रपान व तंबाखूजन्य पदार्थ टाळण्याबाबत जनजागृती करण्यात आली. पूजाविधीनंतर घनकचरा व्यवस्थापन विभाग व वॉटरग्रेस प्रोडक्ट संस्थेच्या कर्मचाऱ्यांनी नमामी गंगे या उपक्रमांतर्गत सखोल स्वच्छता मोहीम राबवली. होळकर पूल ते टाळकुटेश्वर दरम्यान लक्ष्मण कुंड, रामकुंड, निळकंठेश्वर, म्हसोबा पटांगण, गौरी पटांगण, तपोवन आणि नांदूरघाट परिसरात ही स्वच्छता करण्यात आली. या मोहिमेत एम एच पंधरा एच एच एकोणऐंशी चोपन्न व एम एच पंधरा एच एच एकोणऐंशी पंचेचाळीस या वाहनांमार्फत एकूण सहा टन चारशे पंधरा किलो निर्माल्य व तत्सम कचरा संकलित करून खत प्रकल्पावर रवाना करण्यात आला. स्वच्छता निरीक्षक राकेश साबळे, गणेश तांबे, प्रशांत तेजाळे, मुकादम नंदू गवळी, किशोर साळवे, बाळू जगताप तसेच गंगा पट्टेवाले अनिल नेटावटे, आसिफ शेख, मनपाचे अठरा कर्मचारी आणि वॉटरग्रेस प्रोडक्टचे विलास नायकवडे यांच्यासह पंचेचाळीस स्वच्छता कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं प्रदूषणमुक्त छटपूजा यशस्वी करण्यासाठी सहकार्य करणाऱ्या सर्व भाविक, आयोजक व मनपा कर्मचाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करण्यात आलं. Bureau report, D N A news, Nashik.